सध्या तरी महाविकास आघाडीचं इथं सीट लागण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे सीटच लागणार आहे महाविकास आघाडीचं. गेले 15 वर्ष झाले इथं भाजपाचं आमदार आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचे ज्या सुखसोयी असतात त्या कुठल्याही प्रकारच्या सुखसोयी आणण्याचाही सत्तेत असून सुद्धा कधीच त्यांनी प्रयत्न केला नाही.
सध्या तरी आमदार म्हणून आम्ही राजेंद्र शिळीमकर यांच्याकडे पाहतोय. का तर एक नवीन चेहरा आम्हाला त्याच्यामध्ये दिसतोय आणि होतकरू आणि काम चांगल्या पद्धतीने करणारा माणूस आहे.
आम्ही कदम ताईंना, कारण की त्यांनी आमच्या प्रत्येक घराची कामं किंवा समस्या सगळं सोडवलेली आहेत आणि आत्ताही सोडवतात.
बाकीचे पण सोडत होते
नाही ना, बाकीचे आतापर्यंत दिसलेच नाही तर नाव कसं घेणार?
आमदार म्हणून माधुरीताईंचं काम चांगलं आहे. मिसाळबाईंचं गेले 3 तिसरा टर्म आहे हा. 3 टर्ममध्ये त्यांचं काम चांगलं आहे.
राज्यभरात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. भाई की ताई, दादा की भाऊ, थोरले साहेब की धाकटे, अशा राजकीय चर्चांचे फड आता महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये रंगू लागले. विधानसभेची फाईट नेमकी कोणामध्ये होणार? पुन्हा तोच चेहरा येणार की नव्याला संधी देणार? महाराष्ट्राच्या मतदार राजाच्या मनात नेमकं दडलंय तरी काय? जाणून घेणार आहोत डिजिटल प्रभातच्या विधानसभा स्पेशल कौल जनतेचा कार्यक्रमातून.
लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधानसभा निवडणुका होत आहेत. खरं तर मागील काही दिवसांपासून अनेक राजकीय घडामोडी घडल्यात. त्या सगळ्या घडामोडींकडे जनता कशी पाहतीये आणि जनता जुन्याच उमेदवाराला कौल देणार की जनता आता ही नवीन उमेदवार ठरवणार, हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. आज आपण आलो आहोत पुणे लोकसभेतील पर्वती विधानसभा या मतदारसंघात. येथील मतदारांच्या मनामध्ये कोणता उमेदवार आहे पाहूया.
काय वाटतं आमदार म्हणून?
आमदार म्हणून आहे अश्विनी कदम.
का बरं?
नाही, त्यांचं कार्य आहे आणि त्यांचं ते 3 टर्म राहिलेले आहेत आणि यांचं पण कार्य आहे, तर यांना पण संधी द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
मागच्या निवडणुकीत देखील त्यांना पराभव.
हा पराभव, हा, त्यामुळं आता येईल म्हणजे या वेळेला.
आणि अपयशानंतर त्यांची कामाची पद्धत काही बदलली का?
बदलली, काम आहेत, काम कुठलंही काम आमचं सगळं झालेलं आहे. असं एकही कामात आम्ही माघारी गेलो नाही. जे येईन ते काम आमचं करतातच ते, त्याच्याबद्दल काही हेच नाही.
लढत होईल महायुतीमध्ये, मग कोणाला तिकीट मिळेल?
यांना अश्विनी कदमलाच मिळालं पाहिजे, मिळणार त्यांना.
खरं आता जे काही म्हणजे लोक जी चांगलं काम, आपल्याकडे नगरसेवक बरेच आहेत, म्हणजे एक समजा आपण मतदारसंघ घेतला तर त्याच्यामध्ये अनेक आहेत आणि अनेक जण आपल्या पद्धतीने काम करत असतात. पण त्याच्यामधला जो चांगला काम करतोय, आत्ता तरी माझ्या डोळ्यासमोर असं काही नाव घेता येण्यासारखं नाही आहे, पण बरंच ते त्यांच्या त्यांच्या परीने काम करत असतात. तर त्याच्यामधला कोणताही एक जो खरा म्हणजे जो आहे ते म्हणजे लोकांचं तुम्ही प्रतिक्रिया घेतलात की तुम्हाला लगेच लक्षात येईल की जे जाणकार आहेत या ह्याच्यामधले.
सर, आपल्याला?
माधुरी मिसाळ.
माधुरी मिसाळ. का बरं?
कुठेही प्रसिद्धीची हौस नाही आहे, पण बाकीच्यांचं बघतो मी, म्हणजे BJP असो नाही तर काँग्रेस असो, जरा काय केलं की ते स्वतःचे मोठे मोठे हे लावायचे, काय अर्थ नाही ना. माधुरी मिसाळचं कुठे मी बघितलं नाही, मी हे काम केलं म्हणून मी लगेच माझ्या नावाचं हे लावलं.
पण काम चालू आहे.
काम चालू आहे. नाही तर ती या एरियातच बघतो, फार पद्मावतीपासून इथपर्यंत स्वतःचे नाव आहे. अगदी मला त्यांना एक नियम लावला पाहिजे, तुम्ही भले निवडून आला की कुठल्याही संस्थेवर प्रतिष्ठानावर तुमच्या बापजाद्यांची नावं लावता कामा नयेत.
भावी आमदार म्हणून पर्वतीचं कोणाकडे पाहताय?
आपल्या अश्विनीताई कदम.
का बरं अश्विनी कदम?
नाही, त्यांचे काम चांगलं आहे आणि प्रत्येक कामाला कधी नाही मारत नाही. मध्ये माझ्या मुलीचे आधार कार्ड पण अपडेट करायचे होतं, पण बाहेर पैसे सांगितलं होतं, त्यांनी मला फ्रीमध्ये प्रिंटआउट वगैरे काढून दिले त्यांनी. हो.
आता त्यांची जी लढत आहे निवडणुकांमध्ये कोणाशी होईल असं वाटतं? बाकीचे जे उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, आता माधुरी मिसाळ तुमच्या विद्यमान आमदार आहेत, त्यांना परत संधी मिळेल का?
काय हा, काय सांगता येत नाही, पण हे पण चांगलं कामं करतात, ह्यांना भेटायला पाहिजे माझ्या हिशोबाने संधी त्यांना मिळायला पाहिजे.
तिकीट मिळेल का?
आता मिळेल, माझ्या हिशोबाने मिळेल. हो.
मिळालं तर होतील आमदार.
हो, होईल होईल, कारण बरेच कामं त्यांनी चांगले केलेले आहे.
अश्विनीताई कदम.
का बरं?
कारण त्यांचा म्हणजे अभ्यास चांगला आहे, त्यांचा प्रभागातलं काम वगैरे चांगलं आहे.
कशी होईल लढत, कोणाला मिळेल तर तिकीट, काय वाटतं?
आता
बाकी पण आहेत का? बाबा बागुल आहे इच्छुक.
आहेत आहेत इच्छुक आहेत, पण ताईंचं काम चांगलं आहे.
मग तिकीट मिळणार?
हो, 100%.
आणि माधुरी मिसाळ ज्या आहेत विद्यमान आमदार,
काय आहे, माधुरीताईंच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांना वार्डामध्ये काम करा म्हणजे वार्डातल्या काही लोकांना माहीतच नाही की पर्वतीचे आमदार आत्तापर्यंत अजून कोण आहेत. ते काय अजूनपर्यंत म्हणजे राहिलेले आहेत ना, पण त्यांनी काही कामं केलेत का नाही हे लोकांना माहीतच नाही अजून.
त्या आमदार राहिले
अशी अपेक्षा आहे की परत माधुरीताई मिसाळच येतील, कारण की 25 वर्ष बालेकिल्ला आहे त्यांचा, पुन्हा तेच राजकारण, परत तेच येतील.
पर्वती विधानसभा मतदारसंघातील आमदार म्हणून कोणाचा चेहरा तुम्ही पाहताय?
नवीन तडफदार असा युवक हवा आहे आम्हाला, की चेहरा चेंज पाहिजे दरवेळेस. आता जे काय आहे म्हणजे कुठल्याही पक्षाचा असो, फक्त नवीन चेहरा.
पण आता जे नावं चर्चेत येत आहेत इच्छुकांची, तर त्यापैकी तुम्ही कोणाला पाहता?
तसं नाही मला तेच म्हणायचं आहे की नवीन चेहरा पक्षाने दिला पाहिजे. हे जुने चेहरे आहेत आता जरा काय म्हणतात त्याला, रिफ्रेश व्हायला पाहिजे.
नावं सांगता येतील?
नाव काय नाही, आता पक्षाकडनं काँग्रेसचा वार्ड सुटतोय का राष्ट्रवादीचा सुटतोय का भाजपचा, अजून काही नाही. पण नाव कुठली चर्चा नाही. आबा बागुल आहे, अश्विनी कदम आहेत, सचिन तावरे आहेत.
काय फक्त आम्हाला काय वाटतं, फक्त अश्विनीताईचं काम चालू आहे, अश्विनीताईंनाच मत देणार आम्ही.
काय काम केलं
कुठलं काय आमच्या इथे करतात सगळे बाथरूमचे साफसफाई. आता तिकीट भेटलं तर त्यांनाच द्यायला लागणार.
द्यायला लागेल.
हा,
मग कोणासोबत टक्कर होईल त्यांची?
तेवढं नाही माहिती.
आधार कार्डचं काय काम असले की इथं ऑफिसला आले की आमचं काम होऊन जाते, आमचं काम करून देते.
कोण काम करतो तुमचं?
अश्विनताई ऑफिसकडे आले तर आमचं काम होऊन जाते.
होतील का आमदार?
काय अडचण नाही, काय नाही. मग काय आमदार व्हायलाच पाहिजे ते अश्विनताई. आमदार झाला तर आम्हाला बी खुश आहे, हौस आहे, पण आमचं काम गरीबचं काम करून देते.
काय वाटतं पर्वतीचा आमदार म्हणून कोणाकडे पाहता?
नाही नाही, तसं कोणाचं सांगू शकत नाही. फक्त पैसे वाटणारे बंद करायला पाहिजेत, बाकी काय नाही.
तरी आता ज्या विद्यमान आमदार आहेत
हा हा ना, आता आहे ते बरं बरं आहे म्हणायचं. आम्ही बरंच म्हणतो, आमच्या मनासारखं आहे ते तसं म्हणायला गेलं तर.
त्यांची लढत कोणासोबत होईल असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, तसं नाही सांगू शकत आहे मी. काय काय आहे हे बघ, सगळे आता हल्ले कसं आहे, सगळा नोटांचा बाजार झालेला आहे काय, त्यामुळे आम्ही काही बोलू शकत नाही.
ते नाव चर्चेत आहे,
काय कष्ट करणारच मरायला लागलाय.
पण एक मतदार म्हणून काय तुम्हाला बदल?
नाही नाही, आहे कार्यकर्ते चांगले असेल.
आपल्या मताला काही अर्थ नाही, पैशांवर सगळी मतं विकली जातात.
मग मतदारांना समजायला पाहिजे ना.
मग आता हेच प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे ना.
आता विकास घडवायचा असेल.
पर्वतीमध्ये बदल अपेक्षित आहे का किंवा पर्वतीचा चेहरा कोण होईल?
हा, पर्वतीचं सांगा
नाही, आहे ते चांगले, आहे ते चांगले,
अनेक इच्छुक आहेत, डझनभर इच्छुक आहेत.
आता आहे ते चांगलेच आहे.
आहे ते चांगले.
म्हणून कोणाकडे पाहतात?
सध्या तरी महाविकास आघाडीचं इथं सीट लागण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे सीटच लागणार आहे महाविकास आघाडीचं. गेले 15 वर्ष झाले इथं भाजपाचं आमदार आहे आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचे ज्या सुखसोयी असतात त्या कुठल्याही प्रकारच्या सुखसोयी आणण्याचाही सत्तेत असून सुद्धा कधीच त्यांनी प्रयत्न केला नाही. इथं आपल्याकडे पूरग्रस्त भाग आहे, झोपडपट्ट्यांचा भाग आहे, फक्त आमदार आम्हाला 15 वर्ष दिसतच नाहीत.
महाविकास आघाडीमध्ये कोणाचा चेहरा, म्हणजे कोणता चेहरा तुम्ही आमदार म्हणून पाहताय?
महिला म्हणून आम्ही अश्विनी कदम यांच्याकडे बघतो, कारण त्यांचं जे काम आहे गेले आम्ही 15 वर्षात त्यांचं काम बघतो नगरसेवक म्हणून. आणि आता गेल्या विधानसभेला पण त्या होत्या,
तुमचा फोन वाजतोय का? एक मिनिट, बोला.
काहीशा फरकाने त्यांचं सीट गेलेलं आहे, पण त्यानंतर त्यांचं काम तुम्ही जर बघितलं तर आरोग्याच्या बाबतीत त्यांचं काम मोठं आहे. आणि माही सेवा केंद्र चालू, त्यांचं विनामूल्य जे माही सेवा केंद्र आहे, तर एकदम म्हणजे सामान्य नागरिक म्हणून मला त्यांच्याकडं एक वेगळं हे वाटतंय की यावेळेस त्यांचं सीट लागणार 100%.
तिकीट मिळेल का?
मग आता महाविकास आघाडीमध्ये पर्वती यालाच दिलेलं आहे ना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटालाच दिलेलं आहे, त्यामुळं त्यांचा प्रयत्न आहे तिकडं तिकीट मिळवण्यास त्यांचं एकदम हे चालू आहे. जरी रसिकेचं असली तरी एक महिला म्हणून आणि सुशिक्षित उमेदवार म्हणून त्यांचं एक शिक्षक आहेत, शिक्षक असल्यामुळं त्यांचं जरा हे लागण्याची शक्यता आहे, तिकीट मिळण्याची शक्यता आहे.
पर्वती विधानसभा मतदारसंघ आमदार म्हणून कोणाकडे पाहताय?
सध्या तरी आमदार म्हणून आम्ही राजेंद्र शिळीमकर यांच्याकडे पाहतोय.
का बरं?
का तर एक नवीन चेहरा आम्हाला त्याच्यामध्ये दिसतोय आणि होतकरू आणि काम चांगल्या पद्धतीने करणारा माणूस आहे. आज शंकर महाराज मठाचं जर बघितलं तर खूप छान पद्धतीने त्यांनी ते अरेंजमेंट केलेली आहे आणि 20 रुपयामध्ये पूर्ण जेवण आज ते देत आहेत.
मध्ये आमदार म्हणून कोणाला बघता?
आम्ही कदम ताईंना, कारण की त्यांनी आमच्या प्रत्येक घराची कामं किंवा समस्या सगळं सोडवलेली आहेत आणि आत्ताही सोडवतात ते.
का? तर बाकीचे पण सोडत होते.
नाही ना, बाकीचे आतापर्यंत दिसलेच नाही तर नाव कसं घेणार? ताईंनी आमचा पाण्याचा प्रॉब्लेम असू द्या, घरात ड्रेनेज त्यांचा प्रॉब्लेम असू द्या, ताईंनी सोडवलं आतापर्यंत. एका फोनवर माणसं येतात.
पर्वतीचा आमदाराचा चेहरा कोण वाटतं तुम्हाला?
म्हणजे इथनं का भाजपचा असतो.
पर्वती मतदारसंघ भाजपचा माधुरी मिसाळ. आता लढत कोणामध्ये होऊ शकते? तिकीट कोणाला मिळू शकते विरोधी पक्षातून?
अश्विनी ताई कदम.
का बरं अश्विनी ताई कदम?
ते पण काम चांगले ना.
काय नेमकं कोणत्या गोष्टी आहेत की त्याच्यामुळे त्यांना पक्ष संधी देईल?
म्हणजे काम चांगलं करतात.
मैं राजस्थान से हूँ और मैं इधर पर्वती नगर, शाखा नगर में रहने का हूँ. अपने इधर किराना दुकान है अपना. तो कम से कम 12-13 साल हो गए हमारे को इधर.
कितने साल से? यहाँ के आप वोटर हो?
हाँ, इधर के. तो हमारा अश्विन ताई नितिन कदम हमारे इधर नगर सेवक है. कुछ भी काम हो, चाहे रात को कुछ भी हो, चाहे बारिश का दिन हो, चाहे कुछ भी काम हो, पहले हमारे को एक फोन पर सब काम हो जाता है हमारा.
पर्वती का विधायक कौन है?
अभी अश्विन ताई नितिन कदम हमारा मुझे अच्छा काम करते, कुछ भी होने दो, चाहे बीच में पूर का कुछ काम हो, पूर आया था हमारा इधर, तो उसका मुझे सहायता के लिए पहले आते हैं, पहले मुझे पहला काम अच्छा काम उनका.
ताई, पर्वतीच्या आमदार म्हणून आता तुम्ही कोणाला पाहताय?
आम्ही तसं अश्विनीताई कदम.
का बरं?
की त्या सगळ्या सुखसोयी पुरवतात, रस्त्याचं कामकाज बघतात, पाणी पुरवठा, जनतेसाठी ज्या आवश्यक लागणाऱ्या वस्तू आहेत त्या वारंवार लोकांशी येऊन चर्चा साधून प्रयत्न म्हणजे काम करण्याचा प्रयत्न करत असतात त्या.
अलीकडे अलीकडे. अच्छा, आणि आता आपण जर पाहिलं तर 3 टर्म तुमचे जे आमदार राहिलेले आहेत माधुरी मिसाळ, तर त्या बीजेपी कडून होत्या, तर कामं झाली की नाही झाली त्यांच्या कार्यकाळात?
हां, कामं झाली तशी त्यांची, पण तरी त्यांनी म्हणजे असं जनतेशी येऊन संवाद नाही
यावेळेस नवीन चेहऱ्याला संधी मिळणार का?
हो, मिळेल की, काय नाही मिळणार?
मिळेल की नवीन चेहरा.
हो,
कोण बघताय, नवीन चेहरा कोण असायला पाहिजे?
आता बघायला पाहिजे.
तुमच्या इकडे पर्वतीमध्ये आबा बागुल देखील इच्छुक आहे, त्यांचे देखील जागोजागी आम्ही बघतो की फ्लेक्स लागलेले असतात, त्यांचे कामं देखील आहेत.
आता कोण आहे? आहे की करतात ना, ते पण चांगलं करतात.
मग आबा बागुल त्यांच्याबद्दल काय वाटतं?
काय नाही, म्हणजे चांगलं काम करतात ते.
कोण वाटतं आमदार व्हावं?
ते काय सांगू शकत.
महिलांच्या दृष्टीने बघायला गेलं तर अश्विनीताई कदम बेटर राहतील.
Thank you. Thank you. मतदारसंघ आता आमदार म्हणून कोणाकडे पाहतात?
आमदार म्हणून माधुरीताईचं काम चांगलं आहे, मिसाळबाईंचं. गेले 3 वर तिसरा टर्म आहे हा. 3 टर्ममध्ये त्यांचं काम चांगलं आहे. त्याने काम बऱ्यापैकी केलेलं आहे. नगरसेवक बऱ्यापैकी त्यांच्या पाठीशी आहे. 23 नगरसेवकापैकी 22 नगरसेवकांचा पाठिंबा त्यांना आहे, त्यामुळे त्यांचेच यावेळेस चान्सेस आहे.
आता इतरही इच्छुक उमेदवारांची नावं पुढे येत आहेत, तर कोणासोबत लढत होऊ शकते ते?
सचिन तावरे यांचे तुतारी गटातनं शरद पवार साहेबांच्या त्यांच्याशी लढत होण्याची शक्यता आहे. आबा बागुल पण इच्छुक आहेत, पण हा वार्ड राष्ट्रवादीला जाणार, त्यांच्यात कोणत्या पक्षाला जातो त्याच्यावरती आहे. महाविकास आघाडीत आणि महायुतीत, युतीत हा बीजेपीकडेच आहे, पण महायुतीत महाविकास आघाडीत कोणाकडे वाढ जाईल त्या पद्धतीने उमेदवार ठरेल.
पर्वतीचा आमदार म्हणून कोणाकडे पाहताय तुम्ही? कोण होईल आमदार पर्वती?
हे आम्हाला तर अपेक्षा आहे अश्विनीताईंचीच. काय पहिल्यापासून गेले 15-17 वर्षे ते या वॉर्डाचा एकदम उत्तमरित्या त्यांनी विकास केलेला आहे. इथले रस्ते बघा, तो वाहतूक बघा, सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांनी एकदम व्यवस्थितरित्या दिलेल्या आहेत.
तरी आपण पाहतो लढत कोणामध्ये होऊ शकेल? तिकीट मिळेल का पक्षाचं अश्विनी?
तिकीट 100% मिळणार. नाही मिळलं तरी ते अपक्ष जरी लढल्या तरी जनतेला विश्वास आहे की जनता त्यांच्यावर विश्वास दाखवून त्यांना निवडून आणेल.
मागील निवडणुकीत त्यांना पराभवाचा सामना करावा लागला, कसं यंदाचं चित्र असेल?
तर यंदाचं कसं आहे, जरा पक्षाचं सगळं बदललं ना गणित, अर्धे इकडे अर्धे तिकडे, जरा दोन गट विभागले.
नाराज आहेत का बीजेपी लोक आता पक्ष?
बीजेपीवर भरपूर नाराज आहेत, कारण महागाई एवढी केली त्यांनी की काय बोलायलाच नको. आणि जो काळा भ्रष्टाचार तो सगळा त्याच पक्षात आहे जास्त करून.
काय वाटतं, कोण आमदार म्हणून कोणाकडे बघतो?
आम्हाला तर यावर्षी फिक्स आमदार म्हणून अश्विनीताई कदमच वाटतात, कारण की त्यांचं जवळपास 20 ते 25 वर्ष झालं या वार्डामध्ये पर्वती विभागात अतिशय उत्तमरित्या काम चालू आहे. त्यांच्या ऑफिसला जरी कोणी अख्ख्या वार्डाच्या बाहेरचे जरी कोणी गेलं तरी त्यांची कामं पटकन क्विक लगेच त्यांचा निकाल लागतो. काय असं अडचणी पण
15 वर्षाचा 3 वेळा ज्या राहिलेल्या आहेत विद्यमान आमदार माधुरी मिसाळ यांच्या कार्यकाळात काही कामं झाली नाही असं म्हणणे आपलं?
कामं झाले नाही म्हणण्यापेक्षा जी कामं व्हायला पाहिजे होती पेंडिंग आहेत आणि ज्या प्रकारे कामं व्हायला पाहिजेत ती कामं झाली नाही. आता हे स्थानिक असल्यामुळं आम्हाला माहिती आहे ना की वार्डातली प्रत्येक कामं अतिशय उत्तमरित्या झालेली आहेत.
आता आमदार झाले तर सगळ्या कामं मार्गी लागतील?
100% लागणार, कारण की आम्हाला विश्वास आहे त्यांच्यावर. त्यांचं कामाचं आम्ही बघितलेलं आहे रूप कसं आहे, त्यामुळं यावर्षी.
इतरही इच्छुक उमेदवार आहेत, आता आबा बागुल आहे किंवा आपण जे पाहतो तर पक्षाने तिकीट त्यांनाच का द्यावं?
अश्विनी ताईंनाच तिकीट का द्यावं?
त्यांचं काम अतिशय उत्तमरित्या आहे, त्याबद्दल आम्ही बोलू शकतो. बाकीच्यांचं पण काम आहे, पण यांचं काम एकदम परफेक्ट आहे बाकीच्यांच्या तुलनेत म्हणता येईल. त्यामुळं ते फिक्स वाटतं यावेळी आणि त्यांना द्यावं आम्ही असं म्हणतो.
इच्छुकांची नावं पाहता तुम्ही आमदार म्हणून कोणाला पसंती द्याल?
हे बघ, आता मागे काही वर्षापूर्वी काँग्रेस, भाजपा यांना तर संधी मिळालेली आहे. पण भाजपा गेली 10 वर्ष असून सुद्धा एवढे काय माझ्या माहितीप्रमाणे तर एवढं काय कामं झालेली असं वाटत नाही. तर नवीन चेहरा, त्यामध्ये भीमाले साहेब आहेत आणि राष्ट्रवादीकडून अश्विनीताई आहेत, परत सचिनांना तावडे आहेत, असे बऱ्यापैकी नावे चर्चित आहे. आबा बागुल असतील, अशा प्रकारची नावे चर्चित आहेत.
मतदार कोणाला संधी देतील या वर्षाला?
आता नवीन चेहऱ्याला संधी देतील असं मला वाटतं.
त्यातले त्यात नाव कोणाचं समोर येतंय?
ज्यातली त्यात भीमाले साहेब आणि आबा बागुल आणि हे तिघं पण आहेत रेसमध्ये. पण आता कन्फ्यूज आहे मतदार की आत्ता कामं कसं आहे, जे प्रभाग वाईज कामं आहेत, कोणाचे पर्टिक्युलर मतदारसंघामध्ये कामं नाहीत, कारण हे पहिले नगरसेवक आहेत, ते त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये त्यांची कामं आहेत.
कामं कोणाची चांगली आहे?
आत्ता त्यांचे प्रचार चालू आहे किंवा प्रभागामध्ये मतदारसंघामध्ये फिरत आहेत, पण ॲक्च्युलीमध्ये कसं काम पाहिजे तेवढं सहकारनगर भाग किंवा पर्वती विधानसभेमध्ये.
तुम्ही जे सांगितलं का इच्छुकांची नावं, तर पक्षाने कोणाला तिकीट द्यायला हवं?
हां, पक्षाने आता ज्या त्याचा प्रश्न आहे, मी तसं सांगू शकणार नाही.
तरी एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मग माझं म्हणणं आहे की फ्रेश चेहरा द्यावा, नवीन चेहऱ्याला संधी.
नाव सांगता येईल एखादं?
नाही, तुम्ही एखाद्या पक्षाचं नाव घेतलं तर मी भाजपचं म्हणत असलं श्रीनाथ भीमाले यांना द्यावं आणि राष्ट्रवादी जे असेल तर अश्विनीताई आहेत आणि काँग्रेसमध्ये असेल तर आबा बागुल, हे आहेत आता फ्रेश सध्या तरी.
एक नाव सांगा तुमच्या मनातलं.
मला पण बीजेपीच वाटत आहे, कारण बीजेपीचं काम खूप आहे इथे या एरियात, या प्रभागात.
पर्वतीचा आमदार म्हणून का बरं?
अश्विनीताई कदम. पण मी राहायला या एरियातच आहे, समोरच्या बिल्डिंगमध्ये राहायला आणि त्यांची कामं मला माहिती आहेत, कारण त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत.
हां.
इकडं इकडं बघा.
वॉर्डमध्ये त्यांनी सुधारणा खूप केलेल्या आहेत, त्याच्यामुळं माझ्या मते तर त्यांनी आमदार व्हावं अशी इच्छा.
तिकीट मिळेल का?
हो, मिळेल, कारण त्यांच्या कामावर सगळं आम्हाला भरोसा आहे एवढा की त्यांनी कामं तशी केलेली आहेत, त्यामुळे त्यांना तिकीट
मग माधुरी मिसाळ सोबत टक्कर होईल यावेळेस?
होणार ना.
पर्वती विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार म्हणून तुम्ही कोणाकडे पाहता?
अश्विनीताई.
अश्विनीताई का बरं?
त्या खूपच छान काम करतात आणि व्यवस्थित आहेत त्या.
त्या कामाची त्यांची जी पद्धत आहे त्याविषयी काय सांगाल?
त्या विषयावर सांगण्यासारखं काहीच नाही, इतके छान करतात कामं ते.
आता आपण जर पाहिलं तर 3 टर्म ज्या राहिलेले आमदार माधुरीताई मिसळ, तर परत मिळेल का संधी त्यांना?
हा.
आता ते मी कसं सांगणार?
कोणाच्यात लढत होईल आता? समजा अश्विनीताईंना तिकीट मिळालं महाविकास आघाडीकडून तर लढत कोणाकोणामध्ये होऊ शकते?
हां, मला तर अश्विनी ताईच येऊ शकतात.
आता आगामी ज्या विधानसभाच्या निवडणुका होत आहेत तर पर्वतीचा आमदार म्हणून कोणाकडे पाहताय? चर्चेत कोणाचे नाव आहे पर्वतीत?
काय माहिती आता मला.
नाही माहित.
आमदार कोण आहे हे माहिती नाही.
मग तुमचं मतदान कुठलं आहे?
इथलंच आहे, पर्वती मतदारसंघातलंच आहे, पण आमदार इथं आले तर माहिती पडतील ना.
मग ना कोणी ते पण नाही माहित तुम्हाला? अरे बापरे, मग आता परत कोण व्हावं असं वाटतं तुम्हाला? इच्छा, तुमची इच्छा काय?
इच्छा आता झाले नाही झाले आम्हाला काय त्यात,
आता जे नावं चर्चेत आहेत, आबा बागुल असतील, अश्विनी कदम असतील, कोणाला संधी मिळायला पाहिजे?
आम्ही काही सांगू शकत नाही.
आम्हाला भावी आमदार म्हणून आम्हाला त्यांच्याकडनंच अपेक्षा आहे, अश्विनी ताईंकडनं, कारण का त्या विभागात गेले 15 वर्ष खूप छान काम केलेले त्यांनी आणि असे पुढे त्यांचं खूप आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे.
कोणाकडून? तिकीट मिळेल का पक्षाचं?
पक्षाचं तिकीट मिळावं असे शरद पवार साहेबांकडनं काहीतरी आता आम्हाला इथून साधारण ऐकण्यात आलंय.
आता आमदार हे पाहताना आमचं दृष्टिकोन आज 10 वर्ष आले.
आमदार म्हणून कोणाकडे पाहताय आता?
BJPचे जे आमदार आहेत महिला मिसाळ मॅडम, मिसाळ मॅडमचं इथं काम चांगलं आहे, त्यांनी करत आलेलं आहे. फक्त आता असा कौल आहे की त्यांना इथनं आता ते की कसबा विधानसभेला निवडणूक लढवण्याच्या त्यांच्या तयारीमध्ये आहेत, त्यामुळे त्यांचं कौल काय आहे ते सांगू शकत नाही आपण.
तरी आता जे इच्छुक उमेदवार आहेत
पण इथं आता इच्छुक जो आहे उमेदवार <clears throat> धूम काय यांचं नाव,
बागुल, बागुल,
हा, ते त्यांचं ते प्लॅनिंग चालू आहे. नंतर तुमच्या राष्ट्रवादीमधनं सचिन तावरे यांचं प्लॅनिंग चालू आहे. दोघा तिघांचे सर्वे आहे, पण त्यामध्ये कसं आहे, ह्यो संपूर्ण वार्ड जो आहे सगळा BJPचा आहे आणि BJPतनं इथलं कसं सर्वे करता येईल ते BJP त्याचं संपूर्ण घरोघरी एकच असतं की बाबा मत
तरी बीजेपीला समजा माधुरीताई परत उभे असतील तर त्यांची लढत कोणाशी होऊ शकेल चांगली?
त्यांची लढत चांगली व्हायच्यामध्ये तुम्हाला इथं सुभाष जगताप आणि अश्विनीताई त्यांचं पण चालले कदम.
आता त्याबद्दल मिळाली संधी,
अश्विनीताई त्यांना एक संधी मिळेल राष्ट्रवादीमधनं शरद पवार गटातनं, तर ते इथं चालू शकेल. त्यांचं इथं काम चांगलं आहे, शिक्षणमध्ये त्यांनी सांभाळलेलं आहे. परत ते इथं नगरसेवका दोनदा होऊन गेलेले आहेत आणि त्यांचं काम आणि हुशार आहेत आणि ते काम करू इच्छा चांगलं जर मिळलं तिकीट बहुतेक ते BJPला ते सरळ जातील.
एक मतदार म्हणून काय वाटतं, मिळायला पाहिजे?
मतदार म्हणून की त्यांना मिळावं तिकीट अश्विनी कदमांना, त्यांना जर तिकीट मिळलं तर महिला असल्यामुळे इथं हे महिला वाढ आहे. 10-15 वर्ष आले विश्वास गांगुडेनंतर जे वाढ ते कब्जा केला असेल ते मिसाळ मॅडमने केलेला आहे. तो झाल्यानंतर इथं एक सगळ्यांचं मत एकच राहणार आहे की यावर्षी काहीतरी बदल व्हायला पाहिजे, बदल घडला पाहिजे, म्हणून यावर्षी राष्ट्रवादीला बहुतेक चान्सेस भरपूर आहेत.
तर हा आढावा होता पर्वती विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा. याच मतदारांकडून आपण कोणता उमेदवार ते देत आहेत हे जाणून घेतलं. असेच आपण अन्य देखील काही जे विधानसभा मतदारसंघ आहेत तिथे देखील जाणार आहोत आणि तेथील मतदारांचा जो काही कौल आहे तो देखील जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.